बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बौद्धांच्या स्वाधीन करावे या मागणीसाठी भन्ते आकाश लामा यांच्या नेतृत्वात देशव्यापी धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज 10 मार्चला समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा कामठी ग्रामीण, बौद्ध धम्म प्रचारक आदर्श कवी मंडळ, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कामठी तालुक्यातील गुमथळा फाटा ते तहसील कार्यालय कामठीपर्यंत जनआंदोलन धम्म रॅली काढण्यात आली. या रॅलीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, महाबोधी विहार बौद्धांच्या स्वाधीन करा, बिहार सरकार होश में आओ, मंदिर कायदा 1949 रद्द करा अशी घोषणाबाजी करण्यात आली. ही रॅली कामठी तहसील कार्यालयाला पोहोचून राष्ट्रपती आणि बिहार सरकार यांना नायब तहसीलदार राजीव बमनोटे यांच्यामार्फत मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी भदंत नागदीपंकर महाथेरो, उदास बनसोड, रवी बोरकर, विजय उके, प्रशांत नगरकर, नरेश वाघमारे, सुनील नितनवरे, प्रमोद खांडेकर, प्रशांत वाघमारे, संघपाल चंदनखेडे, संघपाल डोंगरे, दीपक लांजेवार, सचिन मेश्राम, अशोक उके, ऋषी रंगारी, सिकंदर गजभिये, रमेश खोब्रागडे, प्रकाश रंगारी, उमराव डोंगरे, प्रेमदास गजभिये, पत्रकार संदीप कांबळे, अनिल पाटील, नागसेन गजभिये, अनुजा वासनिक, लता पाटील, करुणा चंदनखेडे, ज्योती बारसागडे, रिबिशा पौनीकर, साची पाटील, इतर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
महाबोधी महाविहार मुक्ती झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्ती झालंच पाहिजे. जय भीम, जय भीम, जय भीम.
Audio Jungle. Audio Jungle.